श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस प्रत्येकासाठी काही ना काही नवीन अनुभव घेऊन येणार आहे. ग्रह नक्षत्रांच्या बदलत्या स्थितीचा प्रभाव तुमच्या विचारांवर, कृतीवर आणि नातेसंबंधांवर पडताना दिसेल. आज कोणत्या राशीला लाभ मिळेल, कोणाला संयम बाळगावा लागेल आणि कोणाला स्वतःकडे अधिक लक्ष द्यावे लागेल, तुमच्या जीवनात कोणते अनपेक्षित संकेत मिळतील, चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज अधिकाराचा वापर करताना विवेक आवश्यक ठरेल. जोडीदाराचे मत ऐकून घेतल्यास नात्यात सुसंवाद वाढेल. भागीदारीच्या कामात तुमचे वर्चस्व दिसून येईल, मात्र अहंकार टाळणे गरजेचे आहे. नवीन ओळखी आणि मित्रपरिवार वाढेल, ज्याचा भविष्यात फायदा होऊ शकतो. कुटुंबियांच्या गरजांकडे दुर्लक्ष करू नका. मनोबल वाढेल, परंतु चटकन राग व्यक्त केल्यास गैरसमज होऊ शकतात. मित्रांशी नाते अधिक दृढ होईल. वृषभ, जोडीदाराच्या मताला आज विशेष महत्त्व द्यावे लागेल. आवडत्या व्यक्तीसोबत संवाद साधल्याने मन प्रसन्न राहील. कौटुंबिक वातावरण शांत ठेवण्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची ठरेल. काही नातेवाईक नाराज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना संयम ठेवा. मनातील एखादी जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. रागावर नियंत्रण ठेवल्यास दिवस अधिक सुखकर जाईल. आरोग्यासाठी आहाराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मित्राला दिलेली मदत समाधान देईल. मिथुन, आज इतरांच्या हिताचा विचार केल्याने तुमचे व्यक्तिमत्व खुलून येईल. घरातील वातावरण आनंदी राहील आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. प्रिय व्यक्तीची भेट मनाला दिलासा देईल, मात्र एखाद्या घटनेमुळे मन थोडे खिन्न होऊ शकते. सकारात्मक विचारसरणी ठेवल्यास मानसिक अस्वस्थता कमी होईल. मसालेदार पदार्थ टाळावेत. पालकांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभदायक ठरेल. एकूणच दिवस शुभ फलदायी आहे. कर्क, आज मानसिक ताण बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. घरातील वातावरण खेळकर आणि आनंदी राहील. जवळच्या मित्रांकडून अपेक्षित आधार मिळेल. कामे हलक्या फुलक्या पद्धतीने केल्यास यश मिळेल. स्वतःचेच मत लादण्याचा अट्टहास टाळा. बौद्धिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे विश्रांती घ्या. प्रलोभनांपासून दूर राहणे हितावह ठरेल.
गृहिणींवरील जबाबदाऱ्यांचा ताण वाढू शकतो. मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग करा. सिंह, आज आवड पूर्ण करताना खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल आणि एखादी शुभ घटना घडू शकते. सल्ला मागणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन केल्यास तुमचा मान वाढेल. मित्रांची मदत लाभदायक ठरेल. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक स्थैर्य राहील. कामे करताना योग्य शहानिशा करा. आरोग्यात सुधारणा जाणवेल, मात्र डोळ्यांची काळजी घ्यावी लागेल. धार्मिक कार्यात मन रमेल. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. कन्या, आज आर्थिक नियोजन करताना गुप्तता पाळणे गरजेचे आहे. बोलताना शब्दांची निवड काळजीपूर्वक करा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. काही नातेवाईक नाराज होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांसाठी दिवस अनुकूल आहे. आनंददायी बातम्या कानावर येतील. अति उत्साह टाळल्यास नुकसान टळेल. समस्या हळूहळू कमी होईल. जुन्या मित्रांची मदत मोलाची ठरेल. जोडीदाराचे सहकार्य लाभेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्यास मनशांती मिळेल. तूळ, कामातून अपेक्षित लाभ मिळेल आणि परिस्थिती हाताळण्याची तुमची क्षमता दिसून येईल. शांतपणे विचार केल्यास योग्य निर्णय घेता येतील. बुद्धिचातुर्यामुळे अडचणी मार्गी लागतील. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. एकावेळी अनेक कामे घेऊ नका. मुलांच्या वागणुकीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. उत्साह वाढेल आणि सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा पूर्ण होईल. मनातील संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक, आज हाताखालील लोकांकडून चांगले सहकार्य मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी सलोखा ठेवल्यास घरात शांतता राहील. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. कौटुंबिक जबाबदाऱ्या मनावर ताण देऊ शकतात. एखादी नवीन गोष्ट शिकण्याची किंवा मिळण्याची शक्यता आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश मिळेल. आवडीनिवडी जपताना दक्ष राहाल. मनातील नकारात्मक विचार दूर करा. सामाजिक प्रतिष्ठा टिकवणे आवश्यक आहे. जवळचा फेरफटका मनाला ताजेतवाने करेल. धनु, भावंडांकडून आनंदाची बातमी मिळेल. जवळच्या व्यक्तीशी भेट होईल आणि मन प्रसन्न राहील. सहकारी कामात मदत करतील. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. सामाजिक प्रतिष्ठा जपण्याची गरज आहे.
छोटा प्रवास किंवा फेरफटका संभवतो. मुलांकडून समाधानकारक वार्ता मिळेल. घरातील सजावटीच्या कामांकडे लक्ष द्याल. नियोजनबद्ध कामे केल्यास यश मिळेल. अनावश्यक विचार करून मनाचा गोंधळ वाढवू नका. मकर, आज वरिष्ठांच्या मताशी सहमती दर्शवावी लागेल. घरातील प्रलंबित कामे मार्गी लागतील. दिवसाची सुरुवात आनंदात होईल. कौटुंबिक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. विवाहविषयक बोलणी पुढे सरकतील. बदलाचे विचार आणि योजना अनुकूल ठरतील. जुनी रखडलेली कामे पूर्ण कराल. घरातील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. कुंभ, मित्राची बाजू समजून घेणे आज महत्त्वाचे ठरेल. स्वतःला कामात गुंतवून ठेवल्यास मानसिक ताण कमी होईल. काही नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. भौतिक सुखापेक्षा भावनिक समाधान अधिक महत्त्वाचे वाटेल. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. काही तडजोडी स्वीकाराव्या लागतील. कामात अडचणी जाणवू शकतात, मात्र संयम ठेवा. कौटुंबिक बाबींना प्राधान्य द्याल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. मीन, आजचा दिवस मनोरंजनाने भरलेला असेल. कर्जाशी संबंधित चिंता कमी होतील. जबाबदारीचे अधिकार मिळू शकतात. घाईघाईने निर्णय घेऊ नका. नवीन लोकांशी मिळून मिसळून वागाल. ज्येष्ठ व्यक्तींशी वाद टाळा. मोठ्यांचा सल्ला उपयोगी ठरेल. थकीत येणी वसूल होतील. भौतिक वस्तूंची खरेदी संभवते. महिलांना विशेष यश मिळेल. मानसिक स्थैर्य लाभेल आणि आत्मविश्वास वाढेल. स्वतःची किंमत स्वतः कमी लेखू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.